अखेर महायुतीतून खासदार उदयनराजेंना उमेदवारीचा शब्द, उद्या होणार साताऱ्यात जंगी स्वागत. पक्षचिन्ह कोणतं यावर मात्र सस्पेन्स कायम. सातारा लोकसभेची जागा महायुतीतून कोणत्या उमेदवाराला दिली जाणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली होती. अखेर महायुतीने आपला उमेदवारी फिक्स केला असून सातारचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले हेच महायुतीचे उमेदवार असल्याची चर्चा सुरू झाली. तसे व्हॉट्सअप स्टेटस आणि बॅनर ही साताऱ्यातून खासदार उदयनराजेंच्या समर्थकांकडून व्हायरल केले जातात. खासदार उदयनराजे भोसले हे उद्या साताऱ्यात येणार असून त्यांचे जिल्ह्यातील हजारो समर्थकांच्या उपस्थितीमध्ये नीरा नदीच्या पुलावर जंगी स्वागत केलं जाणार आहे. मात्र खासदार उदयनराजे भोसले महायुतीच्या कोणत्या पक्षचिन्हावर ही निवडणूक लढणार याचा मात्र अद्यापही सस्पेन्स कायम आहे. त्यामुळे आगामी काळात महायुतीतून खासदार उदयनराजे भोसले हे कोणत्या चिन्हावर सातारा लोकसभेची निवडणूक लढणार हे आता महायुतीतून जाहीर होणाऱ्या उमेदवारी यादीतूनच समोर येणार आहे. पण सध्या तरी खासदार उदयनराजे भोसले हेच महायुतीचे उमेदवार असतील यावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात आहे. उदयनराजे भोसले हे भाजपकडून आग्रही होते, तर राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून नितीन काका पाटील यांचं नाव पुढे आलं होतं. त्याचवेळी शिवसेना शिंदे गटाच्या पुरुषोत्तम जाधवांनी देखील आपल्याला सातारा लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी मोर्चेबांधणी सुरू केली होती. मात्र या तीन पक्षांच्या रस्सीखेचमध्ये अखेर समझोता झाला असून महायुतीतून खासदार उदयनराजे भोसले यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब करण्यात आलंय.